नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mr Karve Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. त्यासाठी सरकार शेतकऱ्यांना मदत म्हणून काही निधी शेतकऱ्यांना देत आहे. तर तो निधी अनुदानाच्या स्वरूपात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जातोय, पण ते काही शेतकऱ्यांना त्याबद्दलचे काही पैसे मिळाले नाहीत. काही शेतकऱ्यांना मिळालेत, काहींना नाही मिळाले. तर ते कशा पद्धतीने काय कारण असतील ते न मिळण्याचे, हे कारण ते आपण ह्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यात जर अतिवृष्टीचे अनुदान मिळाले आले नसेल तर तुम्हाला त्याची काय कारण आहेत न येण्याचे, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. तर त्यामध्ये सगळ्यात पहिलं कारण आहे, शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही हे लक्षात घ्या की तुमचं फार्मर ID card काढलेलं आहे का, म्हणजेच किसान कार्ड. जर तुम्ही कार्ड नसेल तर तुम्हाला अतिवृष्टीचे अनुदान मिळणार नाही. ते जर तुम्ही कार्ड नसेल तर तुम्ही स्वतःच्या मोबाईलमधून तुम्ही कशा पद्धतीने काढाल याबद्दलचा व्हिडिओ आपण बनवला आहे. वर आय बटनवर दिसते, तर तिथे जाऊन तुम्ही फार्मर ID स्वतः तुम्ही काढू शकता. तुम्ही जर तुमची फार्मर ID काढली असेल पण ती अजून अप्रुव्हल झाली नसेल, तहसीलदाराला किंवा तलाट्याला भेटून तुम्ही त्यांचा अप्रुव्हल घेऊ शकता. ते अप्रुव्हल आहे का पेंडिंगमध्ये आहे हे पाहण्यासाठी वर आय बटनवर व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पाहून तुम्ही अप्रुव्हल आहे का पेंडिंग आहे तुम्ही कशा पद्धतीने पाहायचं याबद्दलचा पूर्ण व्हिडिओ आहे, ते पण तुम्ही जाऊन पाहू शकता. म्हणजे तुम्हाला कोणाला विचारायची गरज नाही, काही नाही, प्रॉपर जर व्हिडिओ बघितला तर त्यामध्ये तुम्हाला सांगितलं जाईल. आणि तिसरं कारण आहे, हे दोन्ही पण तुमचे जर ओके असेल, फार्मर ID काढलेलं पण असेल आणि ते अप्रुव्हल पण असेल, तरी पण तुमच्या खात्यात जर पैसे पडले नसेल तर सगळ्यात पहिले तुम्ही चेक करा फार्मर ID वरलं नाव आणि तुमच्या सातबाऱ्यावरलं नाव हे दोन्ही जुळतात का हे पहा. ते जर तुमचे बरोबर नसतील नाव तर तुमचं अनुदान तुम्हाला मिळणार नाही. ते नाव तुम्हाला प्रॉपर करून घ्यावं लागेल किंवा आता सध्या तुम्ही तहसीलदाराला भेटून त्याबद्दलची माहिती देऊन तुम्ही पैसे पाडायचे करू शकता. किंवा आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तशा पद्धतीने आता अर्जंट ते काम होणार नाही, पण तुम्ही लवकरात लवकर ती गोष्ट जर केली तर तुमचं होऊ शकतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या जर गोष्टी तुमच्या फेल झाल्या असल्या तरी तुम्हाला आता शासनाने अनुमती दिलेली आहे की तुमचा VK number म्हणजे विशिष्ट क्रमांक जो आहे तो तुम्हाला तुमच्याकडे जर नसेल तर त्या गावातील तलाट्याला मागून तो नंबर तुम्ही घ्या आणि ते CSC केंद्रावर किंवा जाऊन तुम्ही तुमची KYC करून घ्या. KYC केल्याच्या नंतर तुम्हाला थोड्याच दिवसात तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. जर तुम्ही KYC तुमची केली नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, हे तुम्ही लक्षात ठेवा की अनुदान तुमचे मिळणार नाही. जर ह्या गोष्टी तुमच्या चारी पण गोष्टी जर पूर्ण असेल तर तुम्हाला 100% पैसे मिळले जातील. मित्रांनो, हा होता व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.